नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दुधगंगा महापुराचे पाणी ओसरले, सदलगा बोरगाव मार्ग सुरू. चिकोडी तालुक्यात व काळम्मावाडी व राधानगरी पाणलोट क्षेत्रात गेल्या पाच सहा दिवसात पावसाने उघडीप दिल्याने दुधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने घट झाली आहे. गेल्या अठरा ते वीस दिवसानंतर सदलगा बोरगाव मार्ग सुरू झाला आहे. या मार्गावरील वाहतूक आजपासून पूर्ववत सुरू झाली आहे. गेल्या वीस ते पंचवीस दिवस झाले संततधार पावसाने व नदीला आलेल्या महापुराने जनजीवन विस्कळीत झाले होते. ते आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. अतिवृष्टीमुळे दुधगंगा नदीला महापूर आल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. बावीस जुलै ते अठ्ठावीस ऑगस्ट महापुराचा तडाखा या भागातील गावांना बसला आहे. शेतकरी वर्गाचे फारच हाल झाले. एकीकडे शेतवडीतील जनावरे सुरक्षित स्थळी नेण्यासाठी तारेवरची कसरत करून जनावरे जपली, पण शेतातील अनेक पिके पाण्यात बुडून कुजून गेल्याने शेतकरी हतबल झाला व हातातोंडाशी आलेला घास महापुराने हिरावून नेला. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचे कसे, अशा विवंचनेत शेतकरी आहे. शासनाने त्वरित मदत जाहीर करून शेतकऱ्यांना वाचवावे अशी मागणी जोर धरत आहे. दुधगंगा नदीच्या काठावर असलेली सर्वच पिके गेले दहा ते पंधरा दिवस झाले महापुराच्या पाण्याने बुडून कुजून गेली आहेत. त्यांचे त्वरित पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कर्नाटक शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी शेतकरी वर्गाची मागणी आहे. याचबरोबर आज दुधगंगा नदीवरील सदलग्यातील पूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून ठप्प असलेली वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. पुलाच्या बोरगावकडील बाजूचे संरक्षक कठडे नदी प्रवाहातील उखडून मात्र गेले आहेत, तरी संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी येथे त्वरित मुरूम सोडून पाण्यामुळे उखडलेला खड्डा बुजवावा अशी मागणी नागरिकांची आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.